साथियो, यानंतर या शिवसन्मान परिषदेचं उद्घाटन माननीय डॉक्टर बाबा आढाव साहेब, संस्थापक हमाल पंचायत महाराष्ट्र हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय डॉक्टर बाबा आढाव, संस्थापक हमाल पंचायत महाराष्ट्र.
या <clears throat> परिषदेला आवर्जून उपस्थित राहिलेल्या माझ्या सर्व बांधवांनो, गेली 1.5 तास मी जवळजवळ इथं बसून आहे आणि असं पाहतोय की सभेचा सूर मला सापडवायचा मी प्रयत्न करतोय. इथे वक्ते बोलतायत. मुद्दा असा आहे की संभाजी ब्रिगेड आणि भारत मुक्ती मोर्चा यांनी एक जो प्रसंग महाराष्ट्रात घडला आहे त्या प्रसंगाच्या निमित्ताने या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तो प्रसंग कोणता? तर इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या कधीही न घडलेली गोष्ट म्हणजे शिवाजीराजांचा पुतळा हा पडला जातो आणि राज्यकर्ते म्हणतात जोराच्या वाऱ्याने पडला असावा असावा असा अंदाज व्यक्त करतात. आता असा पुतळा वाऱ्याने पडावा हे तुम्हाला पटतं का? आणि नंतर काय झालं? तातडीने माफीपत्र सुरू झाली, कारण शिवाजी महाराज जमिनीवर पडले, घोडा पडला, म्हणजे ही मोठी महाराष्ट्राच्या अस्मितेला केवढा मोठा धक्का आहे. महाराष्ट्राच्या नाही, हे देशातल्या संबंध इतिहासाला केवढा धक्का आहे. शिवाजी महाराज फक्त काय महाराष्ट्राचे होते? त्यावेळी जी सत्ता होती त्या सत्तेच्या विरोधात ते उभे राहिले. या परिषदेला येण्याचं कारण मला माझे मित्र मेश्राम आणि गायकवाड हे आमचे मित्र आहेत, आम्ही चळवळीतली माणसं आहोत. मी इथं आलो, माझं वय आता 95 आहे. महाराष्ट्रातल्या इतिहासातल्या अनेक घटनांचा मी साक्षीदार आहे, प्रत्यक्ष साक्षीदार आहे. तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे, आजच्या घटकेला तुम्हाला काय दिसतं? केवळ मराठी माणसांना मला सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये चालले ते पाहू नका. आज उत्तर प्रदेशामध्ये काय चाललंय?
भारतीय जनता पक्षामध्ये जी अंतर्गत भांडणं चाललेली आहेत की उत्तर प्रदेशच्या चाव्या कुणाच्या हातात द्यायच्या, योगींच्या द्यायच्या का आणखी कुणाच्या करायच्या, त्यांच्या मारामाऱ्या चालल्या असतील. आपल्याकडच्या टीव्हीवर मी बातमी ऐकली आहे, हिंदुत्वाचा गजर म्हणजे काय, मुसलमानांना गुन्हेगाराच्या दैदीत उभं करणं. सर्रास मशिदीचं बांधकाम वाढवलं, तुम्ही अमकं केलं अमकं केलं, हे प्रकार उत्तर प्रदेशामध्ये सुरू झालेले आहेत. आपल्याकडे त्याची लागण कोल्हापुराला झाली होती. कोल्हापूरचे पिता पुत्र एक खासदार म्हणून निवडून आले वडील, आणि मुलाने काय केलं, विशाळगडावर एक काही घर राहू देणार नाही. मला तुम्हाला सांगायचं आहे, आपण आपलंच फक्त पाहतो, त्यांना निवडणुका जिंकायच्या हिंदुत्वावर. मग हिंदुत्वाचा आधार काय? प्रश्न लढवायला कशाला गेल्या पाहिजेत? भारतीय माणसाला हिंदुत्वावर निवडणूक नको आहे. भारतीय माणसाला त्याच्या विकासावर, शेतकऱ्याला, तरुण माणसाला, बाई माणसाला, मी ज्या कष्टकऱ्याच्यात काम करतो सर्वांना काय हवंय? म्हणजे मी बाजारात काम करतो आणि लसणाचा भाव 80 रुपये गेल्यानंतर बाई मला म्हणते, अहो बाबा जगायचं कसं, मला विचारते जगायचं कसं. तिचा प्रश्न हा सरकारकडे असतो खरं, आणि माझ्याकडे काय येते तर मी जरा बोलतो आणि म्हणून सरकारच्या कानावर जातो. म्हणून माझ्यासारखे अनेक लोक आहेत. तुम्हाला मला सांगायचं आहे की पुतळा इतका मामूली गोष्ट आहे, वाऱ्याने पडावं. आणि आता एका मंत्र्याला शंका यायला लागली, गडकरींना, की तिथं तो स्टीलचा पुतळा होता, कोणत्या धातूचा का मातीचा होता, त्या मातीचा होता माझा आहे, त्यांचा नाही, पण तो कशाचा होता? अरे मग सांगा ना लवकर. तुम्ही काय करता? आम्ही विचारतोय की वाऱ्याने पुतळा पडावा, इतके पुतळ्यांची दैना असते. आणि म्हणून याबद्दल स्पष्ट बोलणारे माझे मित्र, याच्या चित्रलेखाचे माझे संपादक ज्ञानेश्वर महाराव यांनी या सभेत बोलू नये म्हणून पोलिसांचा प्रयत्न. हे तुमच्या कानी का कार्यकर्ते घालत नाहीत? आम्ही कोणाला शिवाय दिल्या? मी इथे दीड काय करत बसलोय? एवढी मोठी भयानक घटना घडते, आणि तुम्ही सरळ आवाज बंद करताय, आवाज बंद करताय. नरेश महाराजांना ज्यांनी सत्यशोधक चळवळ पत्र चालवलं, इतक्या वर्ष चालवलं, आणि त्यांना तुम्ही ते बंदी करताय. आणि मी विचार केलो की मी बाबा एकटाच का बसलो? आले नाही तर तिकडचे ते इतिहास त्यांचं ते वाचून दाखवलं. दुसरे इतिहास संशोधक माझे मित्र आहेत, ते पण येईनात वरती. आणि मी ह्यांना विचारायला लागलो, काय काय मेश्राम, खरं सांगा की पोलिसांनी या मंडळीने बोलू नये म्हणून पोलिसांना ताकीद. मी अनुभवातून गेलो आहे. मला प्रतिभा पाटील या राष्ट्रपती असताना पुण्यामध्ये ते एका कार्यक्रमाला येणार होत्या आणि आमची घोषणा होती, मंदिर नको, मस्जिद नको, शाळा हवी, पाणी हवं. मंदिर नको, मस्जिद नको, शाळा हवी, पाणी हवं. त्यावेळी आणि मला फक्त त्या घोषणेचा कागद त्यांना द्यायचा होता. वास्तविक प्रतिभाबाई पाटील आणि माझा चांगला परिचय, मला एक कार्यकर्ता म्हणून ते ओळखणार आहे. त्या काँग्रेसच्या पदारी मंत्री, महाराष्ट्राच्या समाज कल्याण मंत्री, देवदासींच्या प्रश्नामध्ये त्यांना सगळं माहिती द्यायला सगळं आमचं झालेलं. त्या पुण्यात अन्य कार्यक्रमाला कुठे येणार होते आणि मी नुसतं जाहीर केलं की मला त्यांना निवेदन द्यायचं आहे. काय करू पुण्याच्या पोलिसांनी? घरून मला उचललं आणि दिवसभर पोलीस गेटमध्ये बसून ठेवलं आणि संध्याकाळी बाई गेल्यानंतर सोडून गेलं. काय तुमच्यावर काय नाही. सरकार आवाज कसा बंद करतं हे तुम्हाला मुद्दाम सांगतो. म्हणजे वास्तविक प्रतिभाबाई पाटील आणि मी एकमेकांची परिचित आहोत ना, पण पोलीस खात्याला कधी डोकंही नसतं किंवा डोकं सरकारचंच असतं, त्याचं काही काही संबंध नाही. आज सुद्धा तेच झालंय. आता हा जो प्रकार घडला, पंतप्रधानांनी माफी मागितली. अहो राज्यामध्ये आहे ना, महाराष्ट्रात काही मंत्र्यांनी का नाही द्यावं असं वाटतं? अपमान होत वाऱ्याने केलं, वाऱ्यावर खटला वारा, वाऱ्याने पडतो पुतळा. आज या मैदानामध्ये तुम्ही सभा घेतली आहे, मला फार फार चांगलं वाटतं. का या सभेचं आणि या घटनेचं एक नातं आहे. ही जी जागा आहे ज्या शिवाजी प्रिपरेटरी मिडल स्कूलची आहे, या स्कूलच्या प्रांगणामध्ये तिकडे शिवाजी राजांचा अश्वारूढ पुतळा उभा आहे.
पुण्यात वारा नाही आला का कधी? कधी पडला तो पुतळा? अहो बाजूनी वरून जाऊन त्यांना हार घालायची व्यवस्था होती, ती बंद करून सरकारने आता ते हे केलंय. आणि तो पुतळा सुद्धा कधी उभा केला? इंग्रजांना जेव्हा सैन्यामध्ये लोकांनी भरती व्हावी असं वाटत होतं तेव्हा शिवाजी महाराजांचे फोटो लावून लोकांनी भरती व्हावं असं आवाहन केलेलं होतं. तो आहे बाजूचा विषय त्यात नव्हे, परंतु तो पुतळा गेली कित्येक दशकं व्यवस्थित उभा आहे, आजही आहे, प्रेरणा देतोय. पण सांगायचा मुद्दा असा, आणि इकडचा पुतळा 8 महिन्यामध्ये पडला, 100 कोटी रुपये खर्च केलेत. कुणाला काम दिलं होतं? काम कुणाला दिलं होतं? 8 महिन्यामध्ये पुतळा पडावा. पंतप्रधानांच्यासाठी म्हणजे घाई झाली. अहो काय झालं तर कळू द्या, आम्हाला कळू द्या ना. हे काय तुमचं आतलं घर आहे का? माझं तर म्हणणं आहे, तो मुहूर्त एवढ्यासाठी गाठला की या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान दंगल पेटवली जावी, कारण या निवडणुका जिंकायच्यात. हे सांगण्यासाठी तुम्हाला मी मुद्दाम सांगतो, युपीमध्ये आज जे चाललंय, प्रत्येक मशिदीचा याचा जो पाठलाग चाललाय, किती अतिक्रमण केलं, काय केलं, कसं काय केलं, सगळं चाललंय. जो छळवाद सुरू आहे संबंध देशात, आणि काश्मीरात दुसरं काय चाललंय? काश्मीरच्या शेख अब्दुल्लांच्या मुलाचं फारुख अब्दुल्लाचं मला आठवतंय, पुण्यामध्ये भाषण झालं आणि म्हणाला, कोण म्हणता तुम्ही मला देशद्रोही? माझ्या बाबाने संबंध हयात घालवली स्वातंत्र्याच्या चळवळी शेख अब्दुल्लाने. बाकी तिकडे मुस्लिम लीग काय बोलू द्यात, आम्ही काय बोलतो? त्याचा जो मला मी वयाने जास्त आहे, मला मी त्याचा साक्षीदार आहे. मला नो महाराष्ट्राच्या सगळ्या 2 महायुद्ध झाली, काय काय झालं, कोणतं काय काय झालं, काय इंग्रज काय करतो, फोडा आणि झोडा. इथं तर काय चाललंय म्हणजे आम्ही लढतोय, मी गरिबांच्याबरोबर लढतोय, म्हणजे गरीब म्हणतात बाबा जगायचं कसं? मला प्रश्न विचारतात. पोरांना भाजी आवडत नाही, मी काय सगळं देऊ शकत नाही. आता कोथमिरीची गड्डीच म्हणली 80 रुपये झाली. अगं म्हणलं, ती म्हणली तुम्ही बाबा तर तुम्ही मला काय सांगणार, मला माहिती आहे. म्हणली हे पैसे शेतकऱ्याला मिळाल्यात का? कुणाला मिळाले पैसे? कुणाचे खिसे भरले? मी कुठे म्हणते म्हणाली मी शेतकऱ्याला मिळू नका म्हणून, पण कुणाला चाललंय? आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खाते म्हणले. तिने मला म्हण शिकवली, आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खाते.
हे त्या बाईचे शब्द आहेत, मला कळतंय म्हणली, तुम्ही काय समजू समजा राजकारण मला कळतं. आणि आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री का गप्प, रोज नवी काळ. आता काय म्हाताऱ्यांची, आता माझ्यासारख्या म्हाताऱ्यांची सोय करणार नाहीत. बायांना बहीण बहीण मांडलं, आता आमच्या म्हाताऱ्यांचं. अरे काय बोलताय तुम्ही, चाललंय काय? तुम्हाला जिंकायचं म्हणजे काय? देशातला प्रश्न कोणता आहे? कोट्यावधी तरुण मुलं बेकार आहेत, शेतकरी वर्ग जमत नाहीये, खर्चाने शेती शेती सोडून चाललाय, आयबायांची आबरू. अशा का तुम्हाला सांगतो, माझ्यासारख्या माणसाला असं वाटतं कशासाठी जगायचं इथे. पण त्यात जे तुला हे लागतं आयुष्याला. का बदलापूरला 4 वर्षाच्या आणि 6 वर्षाच्या मुलीचा त्याला त्याच्यावर बलात्काराचा प्रयत्न झाला, ते बदलापूर थांबलं नाही, 10 तास त्यांनी बदलापूर बंद केलं. मुख्यमंत्री गेले, सगळे गेले. 4 वर्ष आणि 6 वर्ष इतकं काम ढकललं. काय झालंय काय देशाला? गंमत बघा, मिनतवाऱ्या केल्या पण ती माणसं मागे हटली नाहीत, खटले भरलेत, सगळे झालंय. 4 वर्षाचे 6 काय देशाची आबरू? आमचे पंतप्रधान रोज उठतायत, दुसऱ्या देशाला जातात, तिथली माणसं विचारत नाहीत की नरेंद्र मोदी तुझ्या देशात हे काय चाललंय? मोदी काय उत्तर देतात? मोदी काय उत्तर देतात? बातमी छापून येते, रोज एका देशाला जात आहेत. या परिषदेमध्ये मी आलो तर मला या तरुण माणसांना सांगायचं आहे, फार तुम्ही चांगलं करतात मेश्राम, तुम्ही गायकवाड, आणखी काही सगळी मंडळी सगळी एकत्र आलात, फार चांगलं करतात तुम्ही. ते म्हणतील तुम्हाला निवडणुका लढवायच्या म्हणून, म्हणा ना, त्यात अवघड काय? पण सत्य काय लपवायचंय? पाडा मग तुम्हाला नको असेल तर पाडा त्यावाला, कोण नको म्हणतं. पण त्यासाठी सत्य तुम्ही गप्प बसा आणि मलाही गप्प बसू द्या आणि गुलचटपणा करा. अहो एक रेल्वेचा अपघात झाला, एक लाल बहादूर शास्त्रींनी आमच्या काळात राजीनामा दिला. आज एवढे रेल्वेचे अपघात चाललेत, कोणी राजीनामा दिला? गेल्या मला भाजपाला विचारायचं आहे, नैतिक पातळीच्या गोष्टी बोलत असाल तर नैतिक पातळीवर तुमच्यापैकी किती लोकांनी राजीनामे दिले?
दुसऱ्यांना सत्तेचा सोच असला की ते पाप असतं, यांना सत्तेचा सोच असला म्हणजे अगदी पाप. काय बघायला पाहिजे, माणसांना मुक्त तर मुक्तीच मिळणार. आणि मुक्ती कोणती? तुमच्या या परिषदेत स्पष्टच म्हणलंय, ब्राह्मणी राज्याबद्दल तुम्ही जे सगळं व्यक्त केलंय, याने का आमचा राग का बरं म्हणजे याच्यावर? ते म्हणते आमच्या वेळा राग का? विचारा ना, विचारा ना. एक गाव एक मराठा चळवळ मी चालू आहे, मी काही फार मोठं केलं असं नव्हे, पण लोकांशी बोलता येत होतं ना. तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं काय? आज संबंध देशात तुमचं टार्गेट आहे का की पुढे जायला निवडणुका पडून टाकल्या यासारख्या. आता तुम्ही माल शिवाजी महाराजांना का धक्का लावला? त्याशिवाय महाराष्ट्र पेटून निघणार नाही. आणि दंगली झाल्या की मग इलेक्शनचं गाडं बेंबरच पुढे ढकलता येतं. आम्हाला निवडून येता येत नाही ना, त्या पुढे ढकलून. जसं खेड्यातले कसं पोलीस करतात, आपल्या हातीतला मुर्दा दुसऱ्याच्या हातीत ढकलून द्यायचा. तेव्हा मी या परिषदेचा उद्घाटक आहे. मी काही यांच्या राजकारणात तसा माझा संबंध नाही, पण मी राजकारणाची मला समज आहे, मी साक्षीदार आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात भागही घेतलेला आहे, गोव्याच्या लढ्यात घेतल्या आहे, सगळ्यात तुमच्या सगळ्या समाजामध्ये भाग घेतला आहे. तो खुलासा करायची मला गरज नाही, तो तुम्ही माझ्यावर शंका देखील करणार नाही, मला माहिती आहे. बाबासाहेब आंबेडकर बघत आहे. त्या बांधवाला तुम्हाला मला काय सांगायचं आहे, गायकवाड आणि मेश्राम, तुम्ही खरोखर फार एक मोठं काम चालू केलं. हे जे कुटील कारस्थान आज चाललंय की शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा पाडायचं जे कारस्थान झालं ते हिंदू मुसलमान पेटवायसाठीच झालं. म्हणजे मग दंगली झाली की पोळी भाजून घेते. एरवी तुम्ही इतके गप्प कसे काय बसलात? आता गडकरी म्हणतात की ते स्टेनलेस स्टील नसावं. आता काय बोलावं? आणि तुम्ही मंत्री आहात ना, मंत्री आहात ना, तुम्हाला कळायला पाहिजे की काय काय वापरलं काय मग, कोण हा आपटे ज्याला तुम्ही काम दिलं आणि त्याला इतका मागं लागला की मोदींच्या हातून उद्घाटन करून घेण्यासाठी घाई घाई जी केली, ते धातू ती घाई, या सगळ्या कारणांचा परिणाम होऊन पुतळा पडला. हे बाजूला मुसलमानांनी कोणी पाडलाय का? त्या सापडतोय का?
आता कोल्हापूरची गादी बापले राजकारणात, बाप खासदार झालाय आणि मुलगा विशाळगडावरच्या मशिदी मला हलवायचं, सगळं क्लिअर करायचं काम करायचं हे काम. तेव्हा राजकीय विषय आहे, मी माझी मर्यादा ठरलेली आहे. मी तुम्हाला एकच सांगायला आलो आहे. तुम्ही म्हणाल तुम्ही सांगितलं, तुम्ही मला बोलवलं. हे बघा मेश्राम, वयाची सबब करून माझ्यासारखा माणूस गप्प बसणार नाही, माझं अंतःकरण मला बसूच देणार नाही. पण ही जी कोंडी तयार झाली आहे, कोंडी, तुम्ही गप मी पण गप, हे नाही चालता उपयोगी. आम्ही इंग्रजाच्या काळात सुद्धा चालू दिलं नाही, इंग्रजाच्या काळात सुद्धा चालू दिलं नाही. हे तर आम्ही आम्ही बाबा देशाचे मालक. तुम्ही कोण? तुम्ही तुमचा तेवढा अधिकार तेवढा मला अधिकार आहे. माझ्या मताची किंमत 0 आणि तुमचं काहीतरी वरती 100, हे कसं काय चालेल? तेव्हा तुम्हाला मला सांगायला मी आलो आहे की या कोंडीतून एक कोंडी निर्माण करतायत आणि कोंडी आपल्याला फोडावीच लागेल. इतिहास सुद्धा कधी बसत नाही, तो कोंडी फोडतो. पण त्यासाठी एकमेकाचा जीव घ्यावा, एकमेकाच्या पाठीमागे लागावं, खून करावेत, जनतेचे प्रश्न सगळे बाजूला फेकून द्यावेत, काही पर्वा करू नये. महागाई उद्या, भाका असू द्या, बेकारी असू द्या, शेतकऱ्याचं काय असं काय असू द्या, का जरा शांतपणे आपण आंबेडकरांना मानणारी माणसं आहोत, फुल्यांना मानणारी माणसं आहोत, सगळ्या गांधींना मानणारी माणसं आहोत. त्यांनी त्यांच्या त्यांच्या काळात असे प्रश्न निर्माण केल्यानंतर काय मार्ग काढलाय? मेश्राम आणि गायकवाड, तुम्हाला मी माझी विनंती राहील, आपण जरा सविनय कायदेभंगाची सत्याग्रहाची तयारी सुरू केली पाहिजे. ते जर घरं पेटवणार असतील मुसलमानचे कायांची, अल्पसंख्याकांची, तर आपण आपल्या लोकांची अंतःकरणं पेटवली पाहिजेत. आणि त्यासाठी मग सत्याग्रहासारखा मार्ग घरांतून. आता साधं भाषण करा ते उरते, खरी गोष्ट की सांगा ना लोकांना की आमच्या ह्या मित्राला पोलिसांनी काय सांगितलं, तुमच्या भाषणामध्ये दंगली होतील म्हणे, असं ऐकतोय मी, मला माहिती नाही, तुम्ही सांगा, मी थांबणारच आहे शेवटी, मला ऐकायचं आहे हे सगळं. तेव्हा मला परत महाराष्ट्रातल्या विरोधी सगळ्या पक्षांना मला सांगायचं आहे, निवडणुका तुम्ही जिंका, सगळं जिंकाल, पण जिंकत असताना तडजोडी चोरण काहीतरी करू नये, मूल्यांच्या लढाईतून जिंकू, जनता आम्हाला साथ देईल. आणीबाणीमध्ये तुरुंगात होतो 17 महिने, येरवड्यात होतो, माझ्यावर अनेक माणसं होती आणि वाटत होतं आपण सुटू का नाही. आणि आमचे भारताचे जनसंघाची मंडळी, जनसंघ होता तेव्हा, ते म्हणत होते नाही बाबा आता मेल्यानंतरच बाहेर जाऊ. आणि मी म्हणालो नाही, मला नाही वाटत. नाही म्हणजे तुमचं कदाचित इंदिरा गांधीशी आतून नातं असेल. आता म्हणलं काय गंमत आहे, नातं असून ते मला आता आणून सोडेल,
आतमध्ये कशाला टाकेल?
मग ते सांगतो मला. पण झालं, मी म्हणलं नाही, जनता आम्हाला सोडवल्याशिवाय राहणार नाही, जनता आम्हाला सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि सोडवलं लोकांनी, सोडवलं. 17 महिने नंतर का उडवलं. आज हे सरकार सुधार, राज रोज तुरुंग पकड. आता ते आज ते सुटलेत, दिल्लीचे मुख्यमंत्री जामिनावर सुटलेत. पण त्यांनी जाहीर करून सांगितलं की मी CM पद घेणारच नाही. काय चाललंय काय? न्यायालय म्हणजे खेळ, पोलीस खातं म्हणजे खेळ, कुणाचे आवाज बंद करणं. ही लोक त्यांना मग इतिहासातून ते काही शिकले नाहीत. इंग्रज शिकले पण आमचे राज्यकर्ते शिकायला तयार नाहीत. मी सहसा इतकं फारसं लांब बोलत नाही, पण मी मगासून पाहिले की तुम्ही एवढी सगळी खटपट केली, तेवढं सगळं लोकांना जमा केले, सगळं केले, परत कोंडली, पुढं काय? माझ्यासारख्या माणसाला एवढंच वाटतं. अशा वेळेला हा विषय एक विचार आहे, म्हणजे मी काही की तुम्हाला कार्यक्रम सांगू शकत नाही. तरुण मुलं म्हणतात तुरुंगात गेली की हा रेकॉर्ड खराब होईल, अमकं. अरे कसलं रेकॉर्ड खराब होईल? अत्यंत खराब रेकॉर्ड असलेल्या माणसाचं 24 तासात धुवून टाकतात. काल 420 असलेला माणूस आज 421 म्हणतो लगेच. काय होतं का नाही? इतकं इतकं चिल्लरपणा राज्यसत्तेला, अजब आहे बाबा. ते अमेरिकेमध्ये निवडणूक चालली आहे बघा, आपली एक भारतीय बाईच उभी आहे आणि तो तो बोलतोय वाटेल ते तुमचा तो ट्रम्प, पण लोक सगळे म्हणतात मला कळतात, चिंता करू नका, बाई येईल, we know him, we know him. मला भारतातल्या व्होटर भेटायचे आहेत की बाबा फार चिंता करू नका, या वयात आम्ही आहोत, असं बोलणाऱ्या मुलांची तब्येत आहे. पण त्याचबरोबर तुम्ही जे काम करता ते मला आवडतंय. ते कोणतं? आपण सारे महात्मा ज्योतिराव फुल्यांचे सत्यशोधक आहोत.
तो सत्यशोधक आम्ही नाही भाऊ. मग तुम्हाला फुल्यांनी सत्य म्हणजे काय सांगितलं ते तुम्ही पाहिलेलं नाहीत. फुले म्हणतात देव आहे ना, तुझं म्हणणं आहे देव आहे ना, माझं म्हणणं नाही आहे. मग मला शोधू दे ना, मला बुद्धी आहे, मला शोधू दे, मी सत्य शोधून काढतो. हा सत्य शोधक आहे म्हणाले मी, हा सत्य शोधक आहे मी. त्या सत्य शोधण्याचा जीवनातल्या कोणत्याही पातळीवर, आध्यात्मिक असू द्या कोणता असू द्या, प्रत्येक माणसाला अधिकार आहे. ते सत्यशोधक. तेव्हा आजच्या सभेला ते मगासून चाललं होतं, मी त्या अडवलं नाही, म्हणजे तरुण मुलं आहेत म्हटलं, अरे म्हटलं मला उद्घाटक होऊन बोलवलं आहे, जरा मला फुल्यांचं गाणं तरी सांगू देत. गाणे तो जोरात चालली, जोरात आमच्या शाहीर बोलतोय. त्या शाहिराला मला सांगायचं आहे, अरे फुल्यांचं गाणं त्यात घाला, तुमच्या एरीत घाला. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी बघा, फुले 1890 साली गेलेत आणि आपल्या भारताची घटना पुढं 50 वर्षांनी 60 वर्षांनी तयार झाली. परंतु फुल्यांनी त्या घटनेचं वरचं जे वरचं गीत आहे ना, सत्यमेव जयते, हे ब्रीदवाक्य कसं आलं? सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते कुठून आलं? महात्मा फुल्यांनी त्यांच्या हयातीत एक अखंड लिहिला. मी म्हणतो माझ्याबरोबर तुम्ही जरा म्हणणार का? सत्य सर्वांचे आदि घर, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर. अरे आवाज तर द्या. जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर. सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार. आहे सत्याचा बाजोर, काडी भंडाचा तो नीर. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर. सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्तांची बाराळ. बळ सत्याचे पाहुनी बहुरूपी जळे मनी. सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर. खरे सुख नटानोहे, सत्य ईशावर जो पाहे. ज्योती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ दंभा पेटू नका. सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर. सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर.